आधी या देशातल्या माणसापर्यंत पोहोचवलं की ज्याला विवेकी आजच्या क्षणाला आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब कार्यकारी अध्यक्ष भारतीय बौद्ध महानसा हे तुमच्या आहे मी आमंत्रित करते आदरणीय जी आंबेडकर साहेबांना की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करत महाकर त्या भोगार करतो महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करू मंच कामाची असेल बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व मान्यवर सवयचा अभाव परंतु संविधानावरती बोलावं आनंद वाटला एवढ्या मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आज आपाऱ्या इथे आदर उपस्थिती तुमची आहे त्याबद्दल आपला अभिनंदन करतो जे मुंबई इतरांची नाही तर हा मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावरती आम्ही देखील आमची ताकद दाखवू शकतो हे तुम्ही दाखवून देना त्याचा बद्दल मी एक निर्णायक ताकत या महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये एक निर्णायक ताकद आंबेडकर वाद्यांची आहे बहुजन विचारसरणीची एक ताकत आहे ताकत फक्त एकत्र यायला पाहिजे तर हे मनुवादी असतील फंडामेंटल संस्था असतील

हे संविधान धोक्यात आहे याचे नारे देशाच्या दे का लागू झाली कारण लोकांनी ओळखलं की ही लोक संविधानाच्या विरोधामध्ये आहे ही लोक जी आज विचारसरणीची के लोक केंद्रामध्ये बसलेली आहे राज्यामध्ये बसलेली आहे एक एक एकेकाळी ह्याच विचारसरणीने बाबासाहेब हयातीमध्ये असताना त्यांना विरोध हो केला ती विचारसरणी आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे आणि ते संविधान मानणाऱ्याला पुढे जाऊ देणार सांगू इच्छितो जेवढा विरोध होईल तेवढा आंबेडकर वादी रस्त्यावरती येईल यांनी रस्त्यावरती लढाई आज देशाचं चित्र काय देशामध्ये या व्यवस्थेला जो विरोध होतो है। तो आंबेडकर वाद्यांचा विरोध होतो बहुजन महापुरुषांचे विचार मांडणाऱ्यांचा विचार विरोध होतो आम्ही संख्या बघत नाही आमच्या समोर कोण आहे ते बघत नाही कारण आम्ही भीमा कोरे गावचे आहोत म्हणून आमचा विजय निश्चित या धर्म मंचनावर जे आज आपण बघितलं जास्त वेळ घेतला परंतु आज एकोपायनॉरिटीज आहेत देशामधले मुस्लिम आज लिंगायत समाजाचे धर्मगुरु इथे बसलेले आहे कर्नाटकामध्ये लिंगायत समाज भारतीय बौद्ध महासभेच्या मंचकावरती असतात धर्मगुरु आज बसलेले आहे एकोपच वातावरण आज देशामध्ये आहे यांना वाटत संविधानाच्या माध्यमातून यांचे हक्क आणि अधिकार साबूत आहे त्यांना पुढची गंभीरता कळलेली आहे जर संविधान या देशामधून जर केलं त्याची छेडछाड केली संविधानाच इम्प्लिमेंटेशन केलं नाही तर आमचे हक्क आणि अधिकार साबूत राहणार नाही लोक जाणतवाली पिढी आणि झगडणं पडेगा संविधान वाचवावं लागेल नाहीतर हीच पिढी जेव्हा मोठी होईल तेव्हा आई बापाला विचारेन बापा बाबा संविधान जेव्हा बाबासाहेबांनी आम्हाला सर्व दिलेलं असताना संविधान जेव्हा निघून जात होत सरकारच्या माध्यमातून दे तेव्हा काय करत होता याची लढाई आपल्याला लढावी लागेल या देशामध्ये आणि जिकावी लागेल एवढाच मी संदेश देतो आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो वेळचा अभाव आहे म्हणून माझ्या भाषणाला मी विराम देतो नमोबत जय भीम जय सविरा